वालचंद कला आणि शास्त्र महाविद्यालयात पुरुष समजून घेताना या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं.
वालचंद कला व शास्त्र महाविद्यालयात आयोजित पुरुष समजून घेताना या विषयावरील चर्चासत्रात बोलताना पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे म्हणाल्या की स्त्री पुरुष विषमता मानणारी मानसिकता बदलणं काळाची गरज आहे.
सत्ताक पद्धती अजून सोडलेली नाही आणि मातृसत्ताक किंवा मातृ समानता, मॅडमनी मगाशी सांगितलं तो शब्द मी नक्की बदलेन, it should not be सत्ताक, ही मातृ समानतेची ही मुवमेंट आहे आणि ती पुरुष समानता आणि मातृ समानता जी आहे, सेन्सिटायझेशन आपण म्हणू ज्या चळवळीला, त्या चळवळीमध्ये आपण अजून आलेलो नाही आहोत आणि त्या ट्रान्झिट फेजमध्ये आहे, म्हणून आपली ही घुसमट आहे. आणि ती ट्रान्झिट फेज जर पार करायची असेल तर आपल्याला पुढे यावं लागेल.
यावेळी व्यासपीठावर प्रसिद्ध साहित्यिक समीर गायकवाड, समाजकार्य विभागाच्या डॉक्टर विजया महाजन यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक करताना डॉक्टर विजया महाजन म्हणाल्या की स्त्री पुरुष समानता ही काळाची गरज असून हे एक अनुकरणीय सामाजिक मूल्य आहे.
समुद्रामध्ये सी हॉर्स नावाचा एक प्राणी आहे, बऱ्याच जणांना तो माहीत असेल. तर सी हॉर्स मध्ये एक अशी गुणवत्ता आहे की ज्यामध्ये जेव्हा एम्ब्रिओज तयार होतात, ती जी फिमेल आहे ती मेलच्या ब्रूड पाऊचमध्ये, त्याचं जे गर्भाशयाची पिशवी आहे मेलला असतं, त्याच्यामध्ये ती पोर करते आणि कालांतराने एक नाही, दोन नाही, दहा नाही, पंधरा नाही, दोन ते पाच हजार पिल्लांना तो पुरुष जन्म देतो. त्यावेळेला पुरुष प्रेग्नंट होतो, पुरुष गरोदर होतो आणि कदाचित त्या पुरुषाला, त्या प्राण्यामधल्या पुरुषाला प्रसव वेदनाही सहन कराव्या लागत असतील. मग निसर्गानं जर प्राण्यांना तेच दिलेलं आहे, माणूस हा प्राणी आणि प्राण्यांनाही आपल्यालाही तेच दिलेलं आहे, मग इथं गलथान होतो कुठं?
चर्चासत्रातील दुसरे अतिथी साहित्यिक समीर गायकवाड यांनी पुरुषांच्या मनातील आईला साद घातली तर कौटुंबिक स्तरावरचे प्रश्न उद्भवत नाहीत असं प्रतिपादन केलं.
दोन हजार तेरामध्ये ती तिचे सर्व हाडं झिजून म्हणजे ऑस्टिओपोरोसिसनी खलास झाली. मग तिचं वय होतं एकोणीस. आपण अशा समाजात राहतो आणि तिथे जर आपण असं म्हणत असू की पुरुष हा कुचंबित आहे किंवा त्याला बोललं दिलं जायला पाहिजे, मान्य आहे काही प्रमाणात आहे.
या परिसंवादात doctor Mahavir Sable, doctor Archana Injal, doctor Dattatray Kamble, doctor Anjana Sonawane आदींनी समीक्षणात्मक मनोगत सादर केलं.
जे वर्तन आहे ते पुरुषांनी पुरुषांच्या बाबतीत घडवले. म्हणजे तुम्हाला मला काय सांगायचंय किंवा काय म्हणायचंय हे चांगलंच लक्षात आलं असेल. आणि अशा मानसिकतेतून आपण पुरुष म्हणून घडतोय आणि एका वेगळ्या विषयाला, एका सुंदर अशा विषयाला, अतिशय महत्वाच्या विषयाला खूप सुंदर पद्धतीने हात घालण्याचं आणि चर्चेसाठी हा मंच आज आपल्या महाविद्यालयानं उपलब्ध करून दिला. मी आदरणीय डॉक्टर संतोष कोठी सरांचे आभार मानेन आणि या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिली याबद्दल सर्वांचे आभार मानेन.
प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी यांच्या अध्यक्षीय भाषणानं चर्चासत्राचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर दीपाली पाटील यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर पद्मावती पाटील यांनी केलं. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक, परीक्षा नियंत्रक डॉक्टर एस पी गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर महावीर शास्त्री, समाजकार्य विभाग प्रमुख प्राध्यापिका डॉक्टर निशा वाघमारे, डॉक्टर ओव्हाळ तसंच विविध विभागांचे प्रमुख, पी एच डी करणारे विद्यार्थी, विधिज्ञ तसंच अभ्यासक, विद्यार्थी आदींची उपस्थिती होती.